इंदापूर नगर परिषदेसाठी प्रदीप गारटकरांची उमेदवारी दाखल. नगराध्यक्ष पदासाठी दाखल केली उमेदवारी. कृष्णा भीमा विकास आघाडीतून उमेदवारी दाखल. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून बाहेर पडलेले प्रदीप गारटकर यांनी इंदापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी आज कृष्णा भीमा विकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी दाखल केली आहे. यावेळी शरद पवार गटाचे नेते हर्षवर्धन पाटील, माजी आमदार यशवंत माने आणि भाजपचे नेते प्रवीण माने उपस्थित होते. शरद पवार गटाचे नेते हर्षवर्धन पाटील आणि भाजपचे नेते प्रवीण माने यांना सोबत घेत कृष्णा भीमा स्थानिक विकास आघाडी स्थापन करण्यात आली असून गारटकर हे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून आपण बाहेर पडत असून आपल्या पदाचा राजीनामा देत असल्याचं असल्याची घोषणाही गारटकर यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.